नेहमी सिरियस का असावं? खरं तर कधीच नसावं. मस्त हसावं, खेळावं. हे एवढं मोठं विश्व आपल्याला बागडण्यासाठी दिलंय, मग कशाला संकुचित असावं? अरे काय को और काय का टेन्शन? मस्त हसावं, खेळावं. हे एवढं मोठं विश्व आपल्याला बागडण्यासाठी दिलंय, मग मग कशाला संकुचित असावं? हं? एवढं मोठं विश्व आपल्याला बागडण्यासाठी दिलंय, मग कशाला संकुचित असावं? आणि काय को और काय का टेन्शन? <laughs> अरे भाई मस्त एन्जॉय करने का. अरे भाई मस्त एन्जॉय करने का. हा तसं काय बाप, आई, मूल, भावंड, मित्र, नोकर, बॉस असे अनेक रोल निभवावे लागतातच लाईफमध्ये. पण ठीक आहे ना. तो कृष्ण तरी काय करायचा? तो कृष्ण तरी काय करायचा? तेच की. म्हणजे एकाच वेळी तो सखा असायचा आणि परमेश्वरही असायचा, सारथी असायचा आणि गीता सांगणारा ज्ञानी भगवंतही असायचा. नंदाघरी दुडदुडणारा बाळकृष्ण तर कंसाघरी भयंकर कर्दनकाळ, साधा पारध्याचा बाण लागून मरणारा मर्त्य मानव तर एरवी निष्काम परमयोगी. भेटायचंय कृष्णाला? भेटायचंय का कृष्णाला? भेटूया की. <laughs> सोपं आहे. गोंगाटापासून दूर होऊन डोळे मिटून, गोंगाटापासून दूर होऊन डोळे मिटून आपल्याच आत एक आर्त साद घालून बघा, येईल तो कन्हैया. आपल्याला हव्या त्या रूपात दुडूदुडू धावत, बासरी घेऊन किंवा शंखघोष करत, अगदी सुदर्शन घेऊन सुद्धा. फक्त विसरायला हवं स्वतःला, फक्त विसरायला हवं स्वतःला. कृष्णाला भेटायचं असेल तर फक्त विसरायला हवं स्वतःला, स्वतःच्या बाऊ केलेल्या दुःखापासून. त्याने दिलेलं आतलं जगणं खरंच आनंदाचं असतं. त्याने दिलेलं आतलं जगणं खरंच आनंदाचं असतं. वरची पुटं काढली की सापडतं ते आत.
तो सुतकी सिरियस चेहरा आरशालाही आवडत नाही. अरे आणि स्वतःलाच बोलवायला स्वतःला विसरायला नको का? निदान त्रयस्थाच्या नजरेतून तरी पाहायला हवं ना. अरे आणि स्वतःलाच बोलवायला स्वतःला विसरायला नको का? निदान त्रयस्थाच्या नजरेतून तरी पाहायला हवं ना. जखमेवरची खपली किती दिवस जपायची? जखमेवरची खपली किती दिवस जपायची? जखमेवरची खपली किती दिवस जपायची? आतलं ओलेपण जगायला हवं ना. हं? खपली किती दिवस जपायची जखमेवरची? आतलं ओलेपण जगायला हवं ना. बरणीच्या वर वर तपासलं तर लोणच्याची चव कशी गवसणार? बरणीच्या वर वर तपासलं तर लोणच्याची चव कशी गवसणार? जरा मध्ये मध्ये जरा मध्ये मध्ये कोरड्या चमच्याने ढवळून पण ठेवलं पाहिजे ना लोणचं, तर टिकतं, बुरशी लागत नाही. हं? कोरड्या चमच्याने ढवळून ठेवलं पाहिजे ना लोणचं, तर टिकतं, बुरशी लागत नाही. तसं स्वतःमध्ये मध्ये मध्ये जाऊन अधनं मधनं ढवळलं पाहिजे ना. तसं मध्ये मध्ये स्वतः जाऊन अधनं मधनं ढवळलं पाहिजे ना. नाही नाही नाही, कृष्णाला काही होणार नाही, पण बुरशी आपल्याला लागूच शकते ना.